सिव्हिल रुग्णालयात डॉक्टरांची कामगिरी, जिभेपासून मानेपर्यंत पसरलेल्या कर्करोगावरती यशस्वी शस्त्रक्रिया. मौखिक कर्करोग झाल्यावरती एखाद्या मोठ्या खाजगी रुग्णालयामध्ये अथवा मुंबईतील टाटा रुग्णालयामध्ये धावाधाव करावी लागते. शस्त्रक्रियेचा खर्चही न परवडणारा असतो. मात्र ठाणे सिव्हिल रुग्णालयात एका महिलेच्या जीभ आणि मानेपर्यंत पसरलेल्या कर्करोगाची यशस्वी शस्त्रक्रिया करण्यात आलेली आहे. मुंबईत राहणाऱ्या सरिता या अठ्ठावन्न वर्षाच्या महिलेची जीभ गेल्या अनेक दिवसांपासून जाड झाली होती. बोलताना, जेवताना भरपूर त्रास होत होता. दरम्यान जिभेचे निदान करण्यासाठी एका खाजगी रुग्णालयामध्ये तपासणी केली असता सरिता यांना जिभेचा कर्करोग झाला असल्याचं निष्पन्न झालं. उपचारासाठी होणारा खर्च साधारणतः अडीच ते तीन लाख रुपये इतका सांगण्यात आला होता. आर्थिक परिस्थिती साधारण असल्याने जिभेवरील कर्करोगाचे उपचार करायचे कुठे असा प्रश्न निर्माण झाला. सिव्हिल रुग्णालयात उपचार होत असल्याचं त्यांना कळाल्यानंतर जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर कैलास पवार यांच्या मार्गदर्शनाखाली सरिता यांच्या जिभेवरील कर्करोगाची शस्त्रक्रिया करण्यात आली, अशी माहिती दंतशल्य चिकित्सक डॉक्टर अर्चना पवार यांनी दिली आहे.